नमस्कार मित्रांनो, आपण खूप दिवसांनी बीड रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत आणि इथे जी काही अपडेट आहे ते पाहण्यासाठी आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशनला. तर बघू शकतात पहिल्यांदा की बीड रेल्वे स्टेशनवरचं जी स्थिती आहे ती कशी आहे आणि काय आहे, तर बघू शकतात. खूप दिवसांनी आलो आहे बीड बीड रेल्वे स्टेशनचं हे जे अपडेट बघण्यासाठी. पण खरं सांगू का, खूप आशाने आलो होतो की काहीतरी नवीन बघायला भेटेल, इथे काहीतरी नवीन झालेलं असेल, पण नाही. जैसी स्थिती आहे, जे सी आर एस झालं होतं फेब्रुवारीमध्ये, तशी स्थिती अजून पण अशीच आहे. कोणतंही काम पुढे असं ढकललेलं नाही आहे. जे आहे ते त्याच ॲज it is त्याच स्थितीत थांबलेलं आहे. आता सी आर एस होऊन तर फार म्हणजे फेब्रुवारीमध्ये सी आर एस झालं होतं, तर आता बरेच महिने झालेले आहेत, तरीही इथं जे काही प्रोग्रेस म्हणता येईल ती प्रोग्रेस नाही दिसली. ते आहे. आता हे बघा, हे विचारलं होतं मी, हे जे चालू आहे ते सिग्नलिंगचं जे आहे ते वायर टाकण्यासाठी केलेलं आहे. बघू शकतात इथेही अर्धच काम आहे आणि सगळीकडेच मला बघायला गेलं तर सगळं अर्धच काम आहे, असं काहीच नाही आहे. पुढे थोडंसं भरावचं काम चालू आहे, बघू शकता, तेवढंच काम आहे. आणि हे बघा, सिग्नलिंगचं थोडंसं काम चालू झालं आहे असं दिसतंय. बऱ्याच गोष्टी जशाच तशाच दिसत आहेत आणि काहीच म्हणजे एवढं काही सांग दाखवण्यासारखं नसतं, पण जे दाखवण्यासारखं आहे, जे जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतो आहे मी. नवीन एक गोष्ट आहे, हे बघा, हे एक सिग्नलिंगसाठी बनलेलं आहे. हे जे आहे नगरकडे जाणारी जी पटरी आहे त्या साईडला आहे.
बघू शकतात इथेही हे असे बनवले गेलेले आहेत. कदाचित हे सिग्नलिंगसाठी या किंवा इलेक्ट्रिफिकेशनसाठीही खंबे लावण्यासाठी असू शकतं. पाहूयात तिथे काय काय होतंय ते. ही जी आहे क्रॉसिंग, जी नगरकडे जाणारं जे लाईन आहे त्या लाईनची क्रॉसिंग साईड आहे, तिथलं हे दृश्य आहे. हे असे पाईप घेऊन येत आहेत आणि सिग्नलिंगसाठी इथे बघा खड्डे खांदलेले आहेत आणि हे बघा हे पाईप टाकलेले आहेत. हे पाईप असेच या लाईनला जोडून असे इकडे घेतले जातात आणि यामुळे आतमधून जे सिग्नलचे वायर असतात ते वायर टाकले जातात आणि सिग्नल जिथे जिथे सिग्नल होणार आहे तिथे तिथे जोडले जातात. तर सध्याला बीड रेल्वे स्टेशनवर हे असं सिग्नलिंगचंच काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. इकडे पुढेही तसंच आहे बघा इथे. आणि हा जो भाग आहे हा भाग आहे परळीकडे जाणारी जी लाईन आहे, जी बीड रेल्वे स्टेशनची परळीकडे जी लाईन आहे जाणारी, जिथे क्रॉसिंग आहे तिथलं आहे. तर इथे सध्याला तर बाकीचं काम नाही आहे काही, फक्त सिग्नलिंगचं काम तूर्तास चालू झालं आहे सध्याला. म्हणजे एवढं पण असं काय म्हणजे मोठं काम चालू झालं आहे, मोठ्या ताकदीनं काम चालू झालं आहे असं नाही आहे, हळूहळूच आहे, स्पीड खूपच कमी आहे पण चालू झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, ही आहे बीड रेल्वे स्टेशन, जो अहिल्यानगरकडे जाणारा जो रूट आहे तो आहे. आणि इकडे बघा हे सिग्नलिंगचे इथे काम चालू आहे, जे परळीकडे जाणारा रूट आहे त्या साईडचं हे काम आहे. आणि जे बघा ह्या साईडलाही आता खांदून ठेवलेलं आहे. बऱ्याच गोष्टी इथे घर होतं एक, ते घर आता काढले गेलेलं आहे आणि असंच पुढे खांदत भराव टाकला जाणार आहे. हे बघा हे उरलेले दोन बाकीचे प्लॅटफॉर्म आहेत, जे लिफ्ट दिसत आहेत आपल्याला, त्याच्या बाजूलाच पुढे एक मागे एक असे दोन दोन प्लॅटफॉर्म आहेत आणि ह्या साईडनेच असं इथपर्यंत असं खोदलेलं आहे.
बघू शकता. आणि हा जो रूट आहे परळीकडे जाणारा रूट आहे. खरं तर काम असं बीड रेल्वे स्टेशनला काहीच नाही आहे, खूप संथ गतीने चालू आहे. सी आर एस झाल्यापासून तर एकदमच म्हणजे खूपच संथ गतीने काय आहे ते काही कळलं नाही, पण काम खूपच संथ गतीने. कदाचित जर स्पीडनी काम झालं असतं तर आत्तापर्यंत रेल्वे धावू लागली असती, पण तसं नाही झालं.
भोसड़ी के बेटा कहाँ है?
पुढे आता बघूयात किती वेळ लागतं. तर हे बघा, हे असे खांदलेले आहेत खड्डे आणि यामध्ये आता ते पाईप वगैरे टाकून
मारा
भरले जातात, असे इकडेच काढले जातील. तुर्तास तर एवढं काही काम नाही आहे दाखवण्यासारखं, फक्त एवढंच काम आहे.
राजकुमार आजा यार,
हे असंच काम चालू आहे.
ये तो निकाल दे इधर को तो होगा क्लियर.
आणि ह्या क्रॉसिंग, ये किस बात के लिए खोद रहे हो? हो भाई, किस बात के लिए खोद रहे हैं ये?
ये केबल डाल इधर है,
क्या
केबल डाल, cable wire.
Cable wire डालने के लिए?
हम्म
किस चीज़ का केबल वायर है ये?
ये सिग्नल का है.
अच्छा, सिग्नल का.
हम्म.
हे बघा, सिग्नलसाठी हे करतायत. हे आताच ते म्हणले सिग्नलसाठी केबल वायर टाकण्यासाठी हे खोदतायत. तर सिग्नलचं काम खरं तर चालू झालं आहे बीडमध्ये, बीड रेल्वे स्टेशनला खरं तर. बघूयात आता पुढे अजून काय काय होत आहे ते. तुर्तास तर एवढंच दाखवण्यासारखं आहे. तर हे बघा, हे पटरी चेंज करायचं असतं ना, जे जेव्हा ट्रेन येते तेव्हा पटरी अशी बदलली जाते. ही जुनी पद्धत आहे, ही खूप रेअर दिसते आता, कारण आता इलेक्ट्रॉनिक आलेलं आहे नवीन, जे बसल्या बसल्या बटन दाबून ऑटोमॅटिक पटरी चेंज केली जाते असं आहे. पण हे सध्याला मॅन्युअली टाकलेलं आहे बीड क्रॉसिंगला, बीड रेल्वे स्टेशनच्या क्रॉसिंगला. तर अशी काही ती परिस्थिती आहे बीड रेल्वे स्टेशनची. आणि सध्याला काम तर खरंच खूप संथगतीने चालू आहे. बघूयात पुढे काय काम होतंय आणखीन आणि नवीन अपडेट बघूयात. स्पीड तर फारच कमी आहे, स्पीडचा विचारच करू नका, कारण स्पीड इथे जी आहे कामाची ती नाहीच आहे खरं तर तसं बघायला गेलं तर. व छोटे मोठे काम चालू आहेत. बघूयात पुढे अजून काही नवीन अपडेट आली तर तुम्हाला नक्कीच दाखवेल. सध्याला तर हे फक्त सिग्नलिंगचं काम चालू होतं, हे एवढं तुम्हाला दाखवायचं होतं, त्यासाठीच तर आलो होतो.
पुढे अजून प्रोग्रेस दाखील मी काय काय आहे ते. चला तर एवढं दाखवण्यासारखं, पुढं अजून दाखवूयात काही आलं तर नवीन अपडेट. तुर्तास तर एवढंच आहे. चल तर मग येतो, तुमची रजा घेतो. Bye bye.